नमस्कार, मी उमरे बापूसाहेब, आपलं दैनिक संघर्षयोद्धा लाईव्ह न्यूजमध्ये सर्वांचे स्वागत. आज आपण गेवराई तालुक्यातील उमापूर या गावी आहोत. या ठिकाणी येण्याचं कारण असं आहे की हे उमापूरचे रहिवासी महादेव बनसोडे यांनी बौद्ध धम्मासाठी, बौद्ध विहारासाठी जवळपास साडेसहा गुंठे जमीन दान दिलेली आहे, धम्मदान केलेलं आहे. आणि महादेव बनसोडे यांचा असा इतिहास आहे की त्यांचं संपूर्ण आयुष्य रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियामध्ये पक्ष वाढवण्यासाठी त्यांनी मोठा संघर्ष केलेला आहे. गेवराई तालुक्यातच नव्हे तर बीड जिल्ह्यामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हा पक्ष वाढवण्यासाठी त्यांचं खूप मोठं असं योगदान आहे. आणि आता ते धम्माचं कार्य करण्यासाठी ते आता पुढाकार त्यांनी घेतलेला आहे आणि स्वतःच्या मालकीची साडेसहा गुंठे जमीन शेवगाव ते मालेगाव आणि जो गेवराई ते शेवगाव जो हवे आहे या चौकामध्ये हा त्यांची जमीन आहे. आणि ही जमीन त्यांनी धम्मासाठी बौद्धविहार या ठिकाणी बांधण्यासाठी साडेसहा गुंठे जमीन दान केलेली आहे. आपण यामागचं कारण काय आहे, कशामुळं दान केली आहे आणि येणाऱ्या कार्यकाळामध्ये त्यांचं काय योजना आहेत, आपण ते सविस्तरपणे या ठिकाणी त्यांच्याकडून जाणून घेण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहोत. या ठिकाणी पंचायत समितीचे सदस्य आहेत महादेवजी औटी साहेब आणि मालेगावचे काही रहिवासी आहेत, उमापूरचे रहिवासी आहेत. आपण या ठिकाणी सविस्तर त्यांच्याकडून या ठिकाणी बौद्ध विहार कशा प्रकारे या ठिकाणी बांधण्यात येणार आहे, या ठिकाणी कुठाले भंते या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत, त्यांची कशा प्रकारे या ठिकाणी व्यवस्था होणार आहे, आपण सविस्तरपणे या ठिकाणी जाणून घेण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहोत. या ठिकाणी जी साडेसहा गुंठे जमीन बौद्धविहारासाठी दान केलेली आहे आणि या ठिकाणीच पंचायत समितीचे माजी सदस्य आहेत महादेवजी औटी साहेब या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहेत. औटी साहेब, या ठिकाणी आता बौद्धविहार होत आहे, काय सांगाल समाजासाठी आपण?
या ठिकाणी मी सर्वप्रथम ही जागा ज्यांनी बौद्धविहारासाठी उपलब्ध करून दिली ते आमचे सहकारी मित्र तथा बीड जिल्हा रिपाईचे जिल्हा उपाध्यक्ष महादेवभाऊ बनसोडे आणि त्यांच्या संपूर्ण कुटुंबाचं मी अभिनंदन करतो, स्वागत करतो. आपण या माध्यमातून या वास्तूचं खरं भूमिपूजन तर उद्या आहे, परंतु आज आपल्यासारखे एक कर्तबदार पत्रकार यांनी ह्या गोष्टीची नोंद घेतली आणि आपल्या चॅनलद्वारे ही गोष्ट संपूर्ण बीड जिल्ह्यामध्ये प्रचार आणि प्रसारासाठी आपण जनतेपर्यंत पोहोचताल, त्याबद्दल आपलं पण मी अभिनंदन करतो, आपलं स्वागत करतो.
उमापूर हे गाव जवळपास पंधरा ते वीस हजार लोकसंख्या वस्तीचं गाव आहे आणि या सर्कलमध्ये वीस एकवीस गावाचा समावेश. कुरण पिंपरी जे की गोदापट्ट्यातलं शेवटचं गाव आहे आणि इकडं देवपिंपरी आमचं सर्कलचं शेवटचं आहे. आणि ह्या उमापूर असन, चकलंबा असन, धोंडराई असन, या भागातून बौद्ध समाजाचे जे लोक आहेत किंवा बौद्ध समाजावर, गौतम बुद्धावर आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरावर जे प्रेम करणारी जनता आहे, ह्या जनतेसाठी वास्तविक पाहता मी मला आनंद होतो आहे की आमच्या उमापूरच्या ह्या भूमीमध्ये एवढी मोठी वास्तू उभा राहते. परत एकदा मी त्या वास्तूचं दान करणाऱ्या महादेव भाऊचं अभिनंदन करतो. तर महादेव भाऊ बनसोडेच्या विषयी जर आपण साहेब सांगायचं म्हणलात तर खऱ्या अर्थानं आंबेडकरी चळवळीची सुरुवात आणि आंबेडकरीची खरी आंबेडकर साहेबांचे विचार ह्या विभागामध्ये, ह्या भागामध्ये रुजवण्याचं सर्वप्रथम काम कोणी अस कोणी केले असेल तर ते महादेव भाऊ बनसोडेच्या मार्फत. मला चांगलं आठवतं आहे, एकोणीसशे ऐंशी एकोणऐंशीपासून आम्ही बरोबर आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती असन किंवा पूर्ण कार्यक्रम असतील, या कार्यक्रमाचे नियोजन आयोजन करण्याची सर्वस्वी जबाबदारी आणि सर्वस्वी सगळ्यात पुढाकार हा महादेव बनसोडेचा असायचा. सुरुवातीला आम्ही उमापूर शहरामध्ये आंबेडकर जयंतीची ज्यावेळेस म्हणजे स्थापना केली आणि मिरवणुकी किंवा जयंती साजरी करण्याचं ठरवलं, त्यावेळेस वास्तविक पाहता आमच्याकडे निधी नव्हता. परंतु योगायोगाने नव्वद ब्याण्णव वर्षी माझ्याकडे एक ट्रॅक्टर होतं आणि मग त्या ट्रॅक्टरमधून आम्ही असं गावातून सार्वजनिक मिरवणूक काढण्याचं ठरवलं आणि त्याला जनतेने भरभरून प्रतिसाद दिला. तेव्हापासून आज एवढं मोठं विराट रूप त्या जयंतीने म्हणजे सर्वच महामानवाच्या जयंती असतील, मग छत्रपती शिवाजी महाराज असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे असतील, महात्मा फुले असतील, अहिल्यादेवी होळकर असेल, म्हणजे प्रत्येक समाजाने आणि प्रत्येक घटकाने ह्या मिरवणुकीमध्ये पुढं होऊन आज गुन्ह्या गोविंदाने सर्व जाती धर्म आमच्या ह्या उमापूरमध्ये राहतात. ह्या निमित्ताने मी आपल्याला एकच सांगेल की महादेवभाऊ बनसोडे साहेबांनी जी ही जागा उपलब्ध करून दिली गेवराई तालुक्यात आणि उमापूर सर्कलमध्ये सर्वसामान्य लोकांना आणि जी नवीन पिढी आहे त्या पिढीसाठी बुद्ध गौतम बुद्ध कोण होते आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार तळागाळापर्यंत पोहोचण्याचा आणि नवीन पिढीला या विचाराशी संलग्न करून त्यांच्या डोक्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कसे बसतील आणि आंबेडकरांचे विचार कसे आत्मसात करतील याच्यासाठी हा कार्यक्रम आणि ही जागा, ही वास्तू आमच्यासाठी लाभदायक असेल.
धन्यवाद साहेब. आप
नाव सांगून निकाली.
बरं, आता या ठिकाणी बुद्धविहार तयार होते, काय सांगाल याविषयी आपण?
बुद्ध यार होण्याकरता माझे आम्ही बनसोडे साहेबांबरोबर कोशिश केली साहेब, मग ही जागा आपल्याला देणं गरजेचीच आहे आणि ही जागा दिली तर आपल्या आजूबाजू खेड्याचा बराच इथं परिसर मिळेल आणि हे खेडे आपल्याला मार्गदर्शन करतील, हे करता आम्ही त्याला बोललो होतो. तर या गोष्टीला भरपूर दिवस झाले, पण या काल गोष्ट ही उद्यावायला आली.
अ, त्याचबरोबर या ठिकाणी युवा उद्योजक आहेत किरण मोरे. अ, काय सांगाल, उमापूरसारख्या एका ग्रामीण भागामध्ये सर्कलच्या गावामध्ये साडेसहा गुंठे जमीन दान देऊन या ठिकाणी बुद्धविहार तयार होत आहे, काय समाजासाठी तुम्ही आव्हान करताल आता?
सर्वप्रथम विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महामानव या खऱ्या राष्ट्रभक्तांना प्रथमतः अभिवादन करतो आणि <clears throat> ज्यांच्या संकल्पनेतून हा विचार जगाला युद्ध नको तर बुद्ध हवा आहे असे मार्गदर्शन केले, असे वंदनीय प्रिय बोधी यांना प्रथमतः वंदन करतो. आणि बाबासाहेब बाबासाहेबांनी सांगितलं होतं की विज्ञानवादी व्हा आणि विज्ञा विज्ञानवादी होत असताना पूर्ण शांततेचा मार्गाने समाजाने एकीकडं एका छताखाली यायला पाहिजे आणि ते छत म्हणजे बौद्धविहार. आणि ही बौद्धविहाराची संकल्पना आमचे मामाश्री जिल्ह्याचे रिपाईचे उपाध्यक्ष महादेवजी बनसोडे साहेब यांनी एक संकल्पना केली की बरेच लोक काही असं म्हणजे मातृत्व गेल्यानंतर काय करावं, त्या मातृत्वाचं नाव काय काय असायला पाहिजे, त्या मातृत्वाची ओळख काय ठेवावी आणि जिल्ह्यामध्ये नावाजलेले नेतृत्व त्यांचे मातृत्व आईचं ज्या टायमाला निधन झालं आणि त्याच्यानंतर एक असं काहीतरी त्यांच्या हाताने एक धार्मिक कार्यक्रम म्हणजे असं काहीतरी व्हावा, मग त्यांनी एक असं विचार केला आणि काहीतरी एक समाजाला देणं आहे ह्यासाठी आपण जन्मलो, त्या देण्याकरिता आपण दिलं पाहिजे काहीतरी. मग ज्या टायमाला ते चैत्यभूमी ते गेले, चैत्यभूमीमध्ये ते गेल्यानंतर वंदन वगैरे हे केल्यानंतर बोधिप्रिय धम्मप्रिय बोधी भंतेजी भेटले आणि त्यांना सांगितलं की बाबा माझं असं एक छोटंसं कार्य आहे आणि मला हे असं असं दान द्यायचं आहे, तर तुम्ही काय करू शकतात.
धम्मप्रिय.
तर मग भंतेजीने इथं आल्यानंतर चौकशी केली वगैरे, त्यानंतर पूर्ण परिसर बघितला. ते परिसरामध्ये एक मा उमापूर मालेगाव हवेटच जे मामाचं शेत आहे तिथं त्याने दोन गुंठे जागा मागितली, म्हणजे दिल्याने कमी पडत नाही. मग मामाने फक्त शब्द टाकतच गेले की बाबा दोन गुंठे काय, तर मग आपल्याला काय काय याचं स्वरूप राहील, म्हणजे तुम्ही विहारच नव्हे त्याच्यात गोरगरिबाचे लग्न व्हायला पाहिजे. त्याच्यानंतर इथं जर भविष्यामध्ये जर अनाथ आश्रम वगैरे समजा छोटंसं मुलं जर इथं एक श्रामणेरच्या माध्यमातून थांबत असतील तर त्या निमित्ताने मग तर भंतेजींना दोनच्या ऐवजी चार मागितली, त्याला मी साक्षीदार आहे. मग चार ते पाच मागितली आणि मामाने डायरेक्ट मग सात सात गुंठे देऊन टाकले. आणि मग ह्या सर्व कार्यांना बघत असताना समाज बांधवांनी एकच सगळ्यांना माझं एक आव्हान आहे, कारण देणाऱ्यांनी दे दिलेलं आहे आणि त्यातून आपल्याला काय घ्यायचं, आपल्याला भविष्याचा विचार करून आणि कोणतीही गोष्ट दानाशिवाय काही घडत नसते. भंतीजी तर आहेच, नाही तर मामाने दिलं म्हणून आपण नुसतं बघायचं आहे, ते काय मंदिर नाही, कुठं निधी भेटत नसतं, त्याला काहीच नाही आहे. पहिलं आपल्याला त्याचा प्रयत्न करून त्याला तयार करावं लागेल आणि तयार करायचं म्हणलं तर आपल्याला सर्व समाजाचं एक संघटन लागेल. जसं की हे पूर्ण सर्कल आहे. आता बघतो मामासोबत ज्या टायमाला मी गावोगावी फिरलो तर सगळ्याचं प्रतिसाद आहे आणि उद्याही राहील आणि भविष्यातही राहील. आणि हे छोटंसं रोपटं उद्या लावणार आहेत आणि त्याचं वटवृक्ष राहिल्याशिवाय एक मोठं बीज आणि मोठं वर्क वटवृक्ष राह मोठं झाल्याशिवाय राहणार नाही. एवढं बोलून थांबतो. जय भीम, प्रबुद्ध भारत.
धन्यवाद. आपलं नाव सांगा अगोदर.
पार्वती महादेव बनसोडे,
अ, राहणार उमापूर.
राहणार उमापूर.
बरं बरं. पण आता उमापूरसारख्या ठिकाणी भव्य दिव्य असं आता बुद्ध विहाराचं काम सुरू होत आहे. काय समाजाला आव्हान करताना आपण?
समाजाला माझ्या मालकाची अशी आव्हान होती की मी आता आलं आहे इथपर्यंत, दुखाखुप्याला आहे मी, पण कसं आहे की माझं कुठंतरी चिऱ्याला नाव लागावा म्हणून माझ्या मालकाने हे लय दिवसापासून अशी त्याची इच्छा होती, ते व्हायलाच पाहिजे. आज नाही उद्या मी तर जाणारच आहे आणि जाणारं सगळे आलेच आहेत. पण कसं आहे की ते चिऱ्याला नाव माझं लागलं की परंपरा तिथं राहणारच आहे माझं नाव. त्याच्यामुळं हे सासू सासूबाईच्या नावावर दान करते.
सासूबाईचं नाव दान कर.
मालनबाई जयराम बनसोडे याच्या नावावर दान केले आम्ही सात गुंठे जागा.
अ, काय आव्हान करतात समाजासाठी आता?
आता समाजासाठी असं आहे की सगळा समाज येऊन इथं राहावा, अगर लेकराबाळाचं शिक्षण पाणी व्हावा, बंती जी आहे तिथंच बंतीजीच्या अवगाने जे होईन ते त्याच्या मार्फताने होईन. जे आम्ही जी दान दिली आहे तर आमच्या हिशोबाने दिली, पण त्याच्या हिशोबाने ते करणार.
धन्यवाद. अ, <clears throat> Bansode साहेब, आता आपल्या या ठिकाणी आपण साडेसहा गुंठे जमीन दान दिलेली आहे. काय नाव देणार आता? हे ज्या ठिकाणी जी बुद्धविहार होणार आहे त्या बुद्धविहाराला नाव काय देणार आहात आपण आता?
जेतवन बुद्धविहार असे नाव या बुद्धविहाराला होणार आहे. तर आणि माझी आई मालनबाई जयराम बनसोडे यांचं या ठिकाणी यांच्या नावाने मी दान करीत आहे, केलेले आहे. तर याच ठिकाणी समजा हे करतो.
बरं, आता उद्याचं जे आता भूमिपूजन सोहळा आहे आपल्या इथं, आता ह्याला समाजाचा खर्च राहणार आहे का आपण स्वखर्चाने आता उद्याचं नियोजन करणार आहोत आपण?
समाजाचा कुठलाच खर्च नाही, पूर्णपणे मी स्वतःच खर्च केलेला आहे. आणि या ठिकाणी सर्वच म्हणजे जेवणाचा, पाण्याचा, खीरपुरी हे सर्वच खर्च माझ्यामार्फत राहील. त्याच पद्धतीने मी उद्या एक जी सी पीसुद्धा या ठिकाणी उभा करणार आहे आणि पहिले संडास खड्डे घेणार आहे. कारण इथं काम सुरू होण्याच्या अगोदर काही महिला येतील, मग यांची लघवीची संडासची सोय, त्याच्यामुळं पहिलं संडासचं या ठिकाणी सुरू करणार आहे. आणि उद्याच एक बोर या ठिकाणी मी मारणार आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची दहा बाय दहाचा इथं एक रूम होणार आणि त्या रूमवरती बाबासाहेबांचं च हे मूर्ती या ठिकाणी राहणार आहे आणि ती शेवगाव रस्ता आणि मालेगाव रस्ता, मालेगाव उमापूर पैठण मालेगाव मार्गे ह्या रस्त्याला बाबासाहेबांची प्रतिमा राहणार आहे.
बरं, आता या ठिकाणी काही राजकीय लोकांचा काय आपण मदत, आर्थिक मदत स्वीकारणार आहात का? भविष्यामध्ये खूप असं भव्यदिव्य या ठिकाणी विकास कामं होणार आहेत यासाठी?
हा, ही मदत समजा त्यांनी दिली तर स्वीकारणारच आहेत आणि मिळणारच आहे हे शंभर टक्के, कारण मला गॅरंटी, कारण पुढारी आणि आमच्या गावातील व आमचे महादेवराव आवटी हेही बोरी पिंपळगावून त्यांनी मला सांगितलं की मी पाहिजे तेवढी खेड्यातून बी मित्र कंपनीकडून या ठिकाणी मदत मिळवून देईल.
तर आपण प्रत्यक्ष त्या ठिकाणी पाहिलेलं आहे, गेवराईचे पंचायत समिती सदस्य महादेवजी औटी साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, ज्यांनी दानपत्र दिले असे महादेव बनसोडे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण सविस्तर त्यांच्याकडून माहिती जाणून घेतलेली आहे. महादेवजी बनसोडे साहेब यांनी अख्खं जीवन त्यांचा खूप मोठा असा संघर्ष पक्ष वाढवण्यासाठी त्यांनी कार्य केलेलं आहे आणि उर्वरित आयुष्य हे धम्मासाठी ते आता धम्मासाठी म्हणजे धम्माचं कार्य वाढवण्यासाठी त्यांनी अर्पण केलेलं आहे. आणि स्वतःच्या मालकीची लाखो रुपयाची जी जागा आहे या ठिकाणी लाखो रुपये गुंठ्याचा भाव आहे आणि त्यांनी तो पैशाचा म्हणजे कोणत्याही प्रकारे विचार न करता साडेसहा गुंठे जागा धम्मासाठी दान दिलेले आणि या ठिकाणी भव्यदिव्य असं उद्या नऊ ऑगस्ट रोजी या ठिकाणी अकरा वाजता प्रमुख पाहुण्याच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी भूमिपूजनाचा कार्यक्रम होणार आहे आणि विविध क्षेत्रातील या ठिकाणी मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. आणि विशेष म्हणजे स्वखर्चाने उद्याचा जो कार्यक्रम होणार आहे, जे काय चार पाचशे लोक या ठिकाणी उपस्थित राहणार त्यांच्या देखील राहण्याची म्हणजे जेवणासकट त्यांनी स्वखर्च केलेला आहे. मी मुख्य संपादक हुमरे बापूसाहेब आमचे.